उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा अपमान करणाऱ्या वक्तव्यामुळे अभिनेता आणि कथित इतिहासतज्ज्ञ राहुल सोलापूरकर यांच्यावर सर्व स्वरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यांच्या ह्या वक्तव्याचा धुळे शहरात सकल मराठा समाजाने जोरदार विरोध दर्शवला. शहरातील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यासमोर आज सकाळी आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी सोलापूरकर यांच्या प्रतिमेस जोडे मारून ती प्रतिमा दहन करण्यात आली आहे.
राहुल सोलापूरकरचा राहुल सोलापूरकरचा जाहीर निषेध. राहुल सोलापूरकरचा
सकल मराठा समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलकांनी घोषणाबाजी करत राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेचे दहन केले आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली असून भविष्यात अशा प्रकारे इतिहासाची मोडतोड केल्यास कठोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
गनिमी काळात त्यांच्यासाठी असताना ही माहिती सर्वश्रुत असताना राहुल सोलापूरकर हा स्वतःला इतिहास तज्ञ समजतो. याने जी माहिती इतिहासाची चुकीची आणि अत्यंत खोटी निखालस दिलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची निंदा नालस्ती करणारी आहे, त्याचा या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाजाने निषेध केला आहे. राहुल सोलापूरकर यांच्यावर शासनाने कडक कारवाई करावी आणि त्यांना देशद्रोहाचा त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. छत्रपती शिवरायांची बदनामी तमाम मराठा समाज बदनामी सहन करणार नाही. जर शासनाने कारवाई केली नाही तर आम्ही या ठिकाणी पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.